6 ऑगस्ट 1945, जपानचे महत्वाचे शहर हिरोशिमाच्या आकाशात एक प्रचंड स्फोट होतो. अणुबॉम्बच्या आगीत लाखो जीवन क्षणार्धात भस्मसात होतात. जग थरारते आणि एकच नाव गाजते, America. फ्लॅश फॉरवर्ड 2003. बगदादच्या रस्त्यांवर अमेरिकन टँक धडधडत पुढे सरकतात आणि सोबत सद्दाम हुसेन यांचे साम्राज्य धुळीला मिळते. समोर नाव येते America. क्युबा, रशिया, चीन, व्हेनेझुएला, युक्रेन आणि आज 2025 मध्ये भारतासारखा सामर्थ्यशाली देश सुद्धा ज्याला गांभीर्याने घेतो, नाव America. प्रश्न हा उभा राहतो, हा एक देश ज्याची लोकसंख्या जगाच्या फक्त 4% आहे, तो संपूर्ण जगावर दादागिरी कशी काय करतो? त्याच्या ताकदीमागील गुप्त रहस्य काय आहेत आणि जगाला त्याचे नेतृत्व का स्वीकारावे लागते? आजच्या या व्हिडिओत आपण उलगडणार आहोत अमेरिकेच्या वर्चस्वाची थरारक कहाणी, इतिहास, शक्ती आणि रणनीती यांचा एक रोमांचकारी प्रवास. तयार आहात? चला या गूढ प्रवासाला सुरुवात करूया. ऐतिहासिक मुळे ताकदीचा गुप्त पाया. अमेरिकेची ताकद ही रातोरात उभी राहिलेली नाही. थोडं मागे जाऊन बघूयात. 1776 मध्ये अमेरिकन क्रांतिकारांनी ब्रिटिश साम्राज्याच्या जोखडातून स्वातंत्र्य मिळवले खरे, पण खरी जादू घडली 19व्या आणि 20व्या शतकात. 19व्या शतकात अमेरिकेने आपली जमीन विस्तारली, नैसर्गिक साधन संपत्ती कमवली आणि औद्योगिक क्रांतीला गती दिली. पण 20वे शतक ते अमेरिकेच्या उदयाचे शतक होते. याच शतकात पहिल्या आणि दुसऱ्या जागतिक युद्धांनी युरोप आणि आशियाला अक्षरशः उद्ध्वस्त केले. युरोपचे कारखाने बंद पडले, शहरांचा चुराडा झाला, पण America त्यांचे भौगोलिक स्थान इतके सुरक्षित होते की युद्धाची आग त्यांच्या किनाऱ्यापर्यंत कधी पोहोचलीच नाही. अमेरिकेने सर्वात जास्त युद्धे लढली आहेत, पण एकही युद्ध अमेरिकेच्या भूमीवर नाही, हे विशेष. युरोप आणि आशिया युद्धाच्या खाईत लोटले गेले असताना America आपली अर्थव्यवस्था आणि लष्करी ताकद वाढवित होती. 1945 मध्ये दुसरे जागतिक युद्ध संपले तेव्हा अमेरिकेने अणुबॉम्बचा वापर करून जगाला आपली ताकद दाखवली.
हिरोशिमा आणि नागासाकीच्या घटना केवळ जपानसाठी नव्हत्या, तर संपूर्ण जगासाठी एक इशारा होत्या. America कडे आता अशी शक्ती आहे जी कोणालाही नष्ट करू शकते. त्याचवेळी ब्रेटन वुड्स कराराने अमेरिकन डॉलरला जागतिक चलन बनवले. आज जगातील 88% आंतरराष्ट्रीय व्यवहार अमेरिकन डॉलरमध्येच होतात. तुम्ही कोणत्याही देशात जा, तुमच्या खिशातून America ची छाप निघतेच. याचाच अर्थ जगातला प्रत्येक माणूस America च्या अर्थव्यवस्थेशी जोडला गेलाय. याशिवाय America ने युद्धानंतर युरोपच्या पुनर्बांधणीसाठी मार्शल प्लॅन आणला, ज्याने युरोपीय देशांना America च्या प्रभावाखाली आणले. हा होता America चा पहिला मास्टर स्ट्रोक. आता बोलूया America च्या लष्करी ताकदीबद्दल, जी जगाला त्यांच्या समोर झुकायला भाग पाडते. America चे संरक्षण बजेट हे जगातील इतर कोणत्याही देशापेक्षा कितीतरी पटीने मोठे आहे. 2024 मध्ये America चे संरक्षण बजेट होते तब्बल 877 अब्ज डॉलर्स. भारताचे संरक्षण बजेट याच्या तुलनेत फक्त 81 अब्ज आहे. America कडे 11 विमानवाहू नौका आहेत, तर जगातील इतर सर्व देशांकडे मिळून फक्त 12. पण फक्त पैसाच नाही, तर तंत्रज्ञान आणि रणनीतीही America ला अजेय बनवतात. ड्रोन तंत्रज्ञान, स्टेल्थ फायटर जेट्स आणि सायबर युद्धाची क्षमता यामुळे America कोणत्याही देशाला कधीही मात देऊ शकतो. उदाहरणच घ्या, 2011 मध्ये अमेरिकन नेव्ही सील्सने पाकिस्तानात घुसून ओसामा बिन लादेनला ठार केले. ही ऑपरेशन इतकी गुप्त होती की पाकिस्तानला याची भनकही लागली नाही. आणि 2003च्या इराक युद्धात अवघ्या काही आठवड्यात America ने सद्दाम हुसेन यांचे सरकार उलथवले. त्यानंतर सुद्धा America ने तिथे आपले हितसंबंध आजही कायम ठेवलेले आहेत. पण याचा अर्थ असा नाही की America प्रत्येक युद्धात विजयी झाला. व्हिएतनाम युद्धात त्यांना अपमानकारक पराभव स्वीकारावा लागला, पण यातूनही America ने धडा घेतला आणि आपली रणनीती अधिक आक्रमक केली. आज America ने 700हून अधिक लष्करी तळ जगभरात पसरवलेले आहेत. जपान, दक्षिण कोरिया, जर्मनी आणि मध्य पूर्वेत त्यांचे सैन्य तैनात आहे. म्हणजे जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात काही घडले तर America तिथे पोहोचायला वेळ लागणार नाही. याशिवाय America ची गुप्तचर यंत्रणा अर्थात CIA जगभरात इतकी सक्रिय आहे की कोणत्याही देशातील राजकीय घडामोडींवर त्यांचे बारीक लक्ष असते. सांस्कृतिक आणि तांत्रिक वर्चस्व. America ची ताकद फक्त बंदुकीच्या गोळ्यांपुरती मर्यादित नाही. त्यांनी जगाची मने जिंकली आहेत. हॉलिवूडने अमेरिकन ड्रीम्स जगभर पसरवले. अव्हेंजर्स पासून ते टायटॅनिक पर्यंत अमेरिकन चित्रपटांनी जगाला आपलेसे केले आहे. मॅकडोनल्ड, स्टारबक्स आणि नेटफ्लिक्स यांनी तुमच्या आयुष्यात America आणलाय. तुम्ही कोणत्याही देशात जा, तरुण पिढी अमेरिकन संगीत, फॅशन आणि जीवनशैलीची दिवाणी आहे. ही सॉफ्ट पॉवर America ला तुमच्या हृदयात स्थान देते. आणि तंत्रज्ञान, आज जग चालते सिलिकॉन व्हॅलीवर. गुगल, ऍपल, मायक्रोसॉफ्ट आणि मेटा या सगळ्या अमेरिकन कंपन्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ युट्यूबवर पाहताय, तो गुगलचाच आहे. जगातील 90% सर्च इंजिन बाजारपेठ गुगलच्या ताब्यात आहे. तुमचा स्मार्टफोन, तुमचे लॅपटॉप, तुमचे सोशल मीडिया सगळे कुठे ना कुठे अमेरिकेशी जोडलेले आहेत. आणि आता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रातही America आघाडीवर आहे. इलॉन मस्क यांच्या XAI यासारख्या कंपन्या भविष्याला आकार देत आहेत. मित्रांनो, तुम्ही जिथे आहात तिथे America आहे, तुमच्या फोन पासून ते तुमच्या स्क्रीन पर्यंत. याशिवाय अमेरिकेच्या विद्यापीठांनी स्टॅनफोर्ड, MIT, Harvard जगाला सर्वोत्तम संशोधक आणि नवकल्पना दिल्या. आजही जगातील टॉप 10 विद्यापीठांपैकी 8 अमेरिकेतच आहेत. आता मोठा प्रश्न, जगाला अमेरिकेचे नेतृत्व का स्वीकारावे लागते? याचे उत्तर आहे पर्यायांचा अभाव. दुसऱ्या जागतिक युद्धानंतर अमेरिकेने संयुक्त राष्ट्र संघाचे नाटो आणि जागतिक बँक यांसारख्या संस्था स्थापन केल्या. या संस्था जरी आंतरराष्ट्रीय वाटत असल्या तरी त्यांच्यावर अमेरिकेचाच प्रभाव आहे. उदाहरणार्थ, जागतिक बँकेचा अध्यक्ष नेहमीच अमेरिकन असतो. अमेरिकन डॉलर हा जागतिक अर्थव्यवस्थेचा कणा आहे. जर एखादा देश अमेरिकेविरुद्ध गेला तर त्यांच्यावर आर्थिक निर्बंध लादले जाऊ शकतात. इराण आणि रशियाला याचा कटू अनुभव आहे. अमेरिकेच्या स्विफ्ट बँकिंग सिस्टम मधून बाहेर काढले की कोणताही देश आर्थिकदृष्ट्या एकाकी पडतो. उदाहरणच घ्या, 2018 मध्ये अमेरिकेने इराणवर कठोर निर्बंध लादले आणि त्यांची अर्थव्यवस्था कोलमडली. पण याचा अर्थ असा नाही की सर्व देश अमेरिकेच्या मर्जीने चालतात. चीन आणि रशिया यांनी अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. चीनची बेल्ट अँड रोड योजना आणि रशियाची लष्करी ताकद यांनी अमेरिकेला धक्का दिलाय. पण त्यांच्याकडे अजूनही अमेरिकेसारखी जागतिक पकड नाहीये. भारतासारखा देश अमेरिकेशी मैत्री ठेवतो कारण त्यांना अमेरिकेचे तंत्रज्ञान, गुंतवणूक आणि लष्करी सहकार्य हवे आहे. पण सत्य हे आहे, अमेरिकेच्या सावलीतून बाहेर पडणे सोपे नाही. अमेरिकेचे हे वर्चस्व कायम राहील का? आज चीनची अर्थव्यवस्था अमेरिकेला टक्कर देते. 2024 मध्ये चीनची अर्थव्यवस्था 18 ट्रिलियन डॉलर्सवर पोहोचली तर अमेरिकेची 25 ट्रिलियन डॉलर्स आहे. भारतासारखे देशही झपाट्याने पुढे येत आहे आणि 2030 पर्यंत भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल अशी शक्यता आहे. पण अमेरिकेची ताकद फक्त पैशात किंवा लष्करात नाही, तर त्यांच्या नवकल्पना, रणनीती आणि जागतिक प्रभावात आहे. स्पेसएक्स सारख्या कंपन्या अंतराळात अमेरिकेचा झेंडा रोवत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम कॉम्प्युटिंग आणि हरित ऊर्जेच्या क्षेत्रातही America आघाडीवर आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, अमेरिकेच्या दादागिरीला आव्हान देण्यासाठी जगाला एकजुटीने पुढे यावे लागेल. भारत, चीन आणि युरोपीय देशांनी जर एकत्र येऊन पर्यायी व्यवस्था उभी केली तरच अमेरिकेचे वर्चस्व धोक्यात येईल आणि तो दिवस आला तर इतिहास पुन्हा एकदा नवी दिशा घेईल. तुम्हाला काय वाटते, America कायम बॉस राहील की भारतासारखा देश त्यांना मात देईल?
मित्रांनो, America च्या ताकदीचे गूढ रहस्य आता तुमच्या समोर आहे. त्यांचे लष्कर, अर्थव्यवस्था, संस्कृती आणि रणनीती यांनी त्यांना जगाचा बादशाह बनवले. पण तुमचे मत काय आहे? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे तेही सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या थरारक विषयासह. धन्यवाद.